नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Unique Commerce Academy च्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही कॉमर्स फॅकल्टीचा सब्जेक्ट आहे, विषय SP means चिटणीसाची कार्यपद्धती, या विषयाची मित्रांनो जी काही मागील वर्षाची बोर्ड प्रश्नपत्रिका आहे ती मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वी पासून तर MCom पर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो सब्जेक्ट होता विषय SP means चिटणीसाची कार्यपद्धती, ह्या विषयामधील जे की IMP प्रकरण आहे, IMP chapters आहे की ज्यावर बोर्ड प्रश्नपत्रिकेवर सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात, ते चॅप्टर्स आपण डिस्कस केले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे, विषय SP means चिटणीसाची कार्यपद्धती, या विषयाची प्रश्नपत्रिका समजून घेऊयात. तर मुलांनो, ही जी काही प्रश्नपत्रिका आहे या प्रश्नपत्रिकेतून तुम्हाला एक अंदाज येईल की आता जे काही चालू वर्ष आपलं आहे 2026 जी आपली एक्झाम होणार आहे, या परीक्षेसाठी तुमची बोर्डाची प्रश्नपत्रिका नेमकी कशी असणार आहे ते तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिकेतून त्याचा अंदाज येईल. आता आपण स्टेप बाय स्टेप प्रश्नपत्रिका समजून घेऊया. या प्रश्नपत्रिकेतून तुमचे जे काही सर्व प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांच्या ज्या काही तुमच्या शंका आहेत त्या शंकांचं निरसन होणार आहे. तर मुलांनो, आता आपण आपली जी काही बोर्ड प्रश्नपत्रिका आहे मार्च 2025 ची, ती बोर्ड प्रश्नपत्रिका समजून घेऊया. तर बोला मुलांनो, बघा तुम्हाला बोर्डवर एक बोर्ड प्रश्नपत्रिका डिस्प्ले केलेली आहे, तर त्यामध्ये आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिले तुम्हाला एक चौकोनी बॉक्स दिलेला आहे बघा. तर चौकोनी बॉक्सच्या तुम्ही जर डाव्या साईडला बघितलं तुम्हाला डेट दिलेली बघा 2025 मीन 2025, रोमन मध्ये दिलेले 2 मीन्स फेब्रुवारी, पुढे दिलेले 18, म्हणजे 18 फेब्रुवारी 2025 ला आपला चिटणीसाची कार्यपद्धती मीन्स SP या विषयाचा पेपर झालेला होता. त्याच्यानंतर त्या खाली तुम्ही बघितलं तर मिडलला तुम्हाला सब्जेक्ट दिलेला आहे बघा, सेक्रेटरियल प्रॅक्टिस, कंसामध्ये दिलेले 52, 52 हा आपल्या विषयाचा कोड आहे, सेक्रेटरियल प्रॅक्टिस मीन्स चिटणीसाची कार्यपद्धती. त्यानंतर खाली तुम्हाला दिलेले बघा, खाली तुम्ही आला तर तुम्हाला डाव्या साईडला टाइम दिलेला बघा, टाइम 3 हर्ट्ज म्हणजे 3 तास तुमच्या पेपरचा वेळ असणार आहे. त्याच्यानंतर मधोमध 7 पेजेस, 7 पानाची आपली ही बोर्ड प्रश्नपत्रिका असणार आहे. आणि त्यानंतर पुढे मॅक्स मार्क्स 80 मार्काचा तुमचा हा पेपर असणार आहे. आता तुम्हाला पहिला एक तर तुम्हाला गोष्ट क्लिअर झालेली आहे की आपल्याला 80 मार्काचा पेपर आहे आणि तो आपल्याला 3 तासामध्ये कव्हर करायचा आहे. किती वेळामध्ये कव्हर करायचा आहे? 3 तासामध्ये कव्हर करायचा आहे. तर मुलांनो, पेपरचं जे काही टाइम मॅनेजमेंट आहे हेही आपल्या चॅनलवर पुढे तुम्हाला व्हिडिओ त्याचा अपलोड झालेला दिसेलच. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला टाइम मॅनेजमेंटचा व्हिडिओ सुद्धा आधी बघता येईल.
तर आता मुलांना पहिले सगळ्यात महत्त्वाची सूचना असते, ज्यावेळेस आपल्या हातामध्ये प्रश्नपत्रिका येते त्यावेळेस काही ज्या काही बोर्डाच्या सूचना असतात त्या सूचनांचं पालन आपण करायचं असतं. सूचना पहिले वाचून घ्यायच्या असतात आणि त्यानंतरच आपला पेपर लिहिण्यास सुरुवात करायची असते. तर बघा, बोर्डाने काही सूचना तुम्हाला सांगितल्या आहे. त्यामध्ये पहिली सूचना आहे, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. पहिली सूचना काय? सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य मीन्स त्याला आपण कंपल्सरी म्हणतो की सगळे प्रश्न जेवढे आपल्याला प्रश्नपत्रिकेत दिलेले आहेत ते सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. सगळे मूळ प्रश्न, उपप्रश्न नाही, सगळे मूळ प्रश्न म्हणजे प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा या पद्धतीचे जेवढे काही मुख्य प्रश्न असतील ते मुख्य प्रश्न आपल्याला सगळे सोडवायचे आहे. 2 नंबर आहे, उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात. आता तुम्ही जर बघितलं, तुम्हाला जे प्रश्नपत्रिकेचा एक फोटो अपलोड केला दिसतं, तुम्ही उजवी बाजू जर तुमची बघितली तर तुम्हाला प्रश्नाचे गुण दिसतात बघा, 5 कंसामध्ये डार्क मध्ये दिलेलं बघा, बोल्ड मध्ये 20, त्याच्या खाली परत तुम्हाला असं तुम्हाला प्रत्येक पेजवर दिलेलं असेल. त्याच्यानंतर 3 नंबर आहे बघा, डावीकडील अंक प्रश्नांचे क्रमांक दर्शवितात. आता तुमची डावी साईड तुम्ही बघितली तर तुम्हाला दिसेल बघा, प्रश्न पहिला अ, मग अ मध्ये 1 नंबर, 2 नंबर, ते प्रश्नांचे क्रमांक आहेत. डावीकडील अंक प्रश्नांचे क्रमांक दर्शवितात. आणि चौथा आहे, प्रत्येक प्रश्नाचा उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. मुलांनो, तुम्ही पेपर लिहायला सुरुवात केली, तुमचा प्रश्न पहिला संपला समजा आणि तुमच्याकडे अर्धा पेज हे रिकामा आहे, त्या पेजचा विचार करायचा नाही. दुसरा प्रश्न लगेच आपल्याला कुठे घ्यायचा आहे? नवीन पानावर घ्यायचा आहे. प्रत्येक नवीन प्रश्न, दुसरा संपल्यानंतर तिसरा प्रश्न, तिसरा संपल्यानंतर चौथा प्रश्न, जो जो नवीन प्रश्न असेल प्रत्येक नवीन प्रश्नाची सुरुवात, प्रारंभ मीन्स सुरुवात ही कुठे करायची? नवीन पानावर करायची. कोणताच विचार करायचा नाही, कारण तुमची बोर्डाची उत्तरपत्रिका ही 28 पेजेसची असते. ती जरी तुमची संपून गेली तरी तुम्हाला सप्लिमेंटरी, ज्याला आपण पुरवणी म्हणतो, पुरवणी तुम्हाला मिळत असते. त्याच्यामुळे पेजेसचं टेन्शन घ्यायचं नाही. जेवढे काही पेजेस लागेल तेवढे तुम्हाला तुमच्या ज्या हॉलमध्ये तुमचे टीचर्स तुम्हाला प्रोव्हाइड करत असतात. त्याच्यामुळे पेजेस सप्लिमेंट तुम्हाला मिळत असते. त्याच्यामुळे नवीन प्रश्न कुठे घ्यायचा? नवीन पानावर घ्यायचा. त्यानंतर आता बघा आपण प्रश्न चालू करूयात. तर बघा, प्रश्न पहिल्यामध्ये अ आहे. आता प्रश्न पहिला हा मुख्य प्रश्न आहे, अ हा उपप्रश्न आहे बरं का. प्रश्न पहिला अ बघा, खालील दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. खाली दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. तुम्हाला काही वाक्य दिले रिकाम्या जागेसारखे आणि त्यात काही पर्याय दिलेले, ते पर्यायातून त्याचं उत्तर लिहायचं, ते वाक्य पूर्ण लिहायचं. आता उत्तर लिहिताना फक्त शब्द लिहायचा नाही, पूर्ण वाक्य, वाक्य पुन्हा लिहा. तुम्ही नुसतं शब्द लिहिला, उत्तर बरोबर असेल तरी मार्क मिळत नाही. नियम काय सांगतो? संपूर्ण वाक्य हे तुमच्या उत्तरपत्रिकेत म्हणजे तुमच्या पेपरमध्ये असलं पाहिजे. तर बघा, वाक्य पुन्हा लिहा, कंसामध्ये दिलेले 5 आणि परत कंसामध्ये दिलेले 20. तुम्ही म्हणाल सर हे 5 आणि 20 नेमकं काय आहे? तर जे 5 मार्क आहे हे मार्क आहे. तर 5 जे मार्क आहे हे फक्त प्रश्न पहिला अ ला आहे. 5 मार्क कशाला आहे? प्रश्न पहिला अ. आणि जे 20 मार्क आहे ते 20 मार्क तुमचा पूर्ण प्रश्न पहिला जो आहे, मग त्याच्यातले उपप्रश्न अ, ब, क, ड हे सगळ्या प्रश्नांना मिळून 20 मार्क आहे. म्हणजे 5 मार्क हे पहिल्या प्रश्नाला, अ ला आणि पूर्ण प्रश्न पाहिलेला 20 मार्क तुम्हाला असणार आहे. तर बघा पुढे आहे, पहिलं बघा, बंद पत्रधारक हा संस्थेचा डॅश असतो. बंद पत्रधारक हा संस्था डॅश डॅश म्हणजे रिकामी जागा असतो. तुम्हाला खाली 3 ऑप्शन दिले बघा, सचिव, मालक, धनको. यापैकी जे काही उत्तर असेल ते तुम्हाला लिहायचं, पण वाक्य लिहिताना पूर्ण लिहायचं. म्हणजे तुम्हाला बंद पत्रधारक हा संस्थेचा समजा धनको असं धनको लिहायचं, ऋणको असं ऋणको, जे असेल ते पूर्ण वाक्य तुम्हाला तिथे लिहायचंय. त्यानंतर 2 नंबर आहे, ठेवीदाराच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कंपनीला डॅश नियुक्ती करावी लागते. ठेवीदाराच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कंपनीला कोणाची नियुक्ती करावी लागते? मग ते तुम्हाला ऑप्शन दिले बघा, पहिला आहे कर्जरोखे विश्वस्तांची, 2 नंबर आहे ठेव विश्वस्तांची, 3 नंबर आहे पतमानांकन संस्थांची. त्यापैकी तुमचं जे उत्तर असेल ते पूर्ण वाक्य लिहायचंय. 3 नंबर बघा, कर्ज रोख्यावर दिल्या जाणाऱ्या व्याजाचा दर डॅश असतो. त्यामध्ये पहिला आहे स्थिर, दुसरा आहे बदलता आणि तिसरा आहे अनिश्चित. त्यानंतर 4 नंबर आहे डिमॅट केलेले भाग डॅश असतात. 4 नंबर काय आहे? डिमॅट केलेले भाग डॅश असतात. त्यात पहिलं दिले बघा अहस्तांतरणीय, दुसरा दिलेले फंगिबल आणि तिसरं दिलेलं आहे वाहक. यापैकी जे उत्तर असेल ते लिहून वाक्य पूर्ण लिहायचंय. आणि शेवटचं 5 नंबर आहे, केंद्र सरकार नाणे बाजारात डॅशचे वाटप करून कर्जाऊ रक्कम उभारते. 5 नंबर काय आहे? केंद्र सरकार नाणे बाजारात डॅशचे वाटप करून कर्जाऊ रक्कम उभारते. ते 3 ऑप्शन बघा, पहिलं व्यापारी पतपत्र आहे, दुसरं व्यापारी विपत्र आहे, तिसरं राजकोष पत्र आहे. यापैकी जे उत्तर असेल ते तुम्हाला तिथे लिहायचं आहे. असे 5 हे प्रश्न होते, 5 मार्काला एक प्रश्न एका मार्काला असेल. त्यानंतर पुढचा बघा ब आहे. ब काय सांगितलं बघा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. खालील वाक्यातील अधोरेखित, अधोरेखित म्हणजे ज्याला अंडरलाईन डॅश केलेलं, ज्याच्या खाली रेष दिसते बघा ते अधोरेखित. अधोरेखित म्हणजे तुम्हाला त्यांनी इंडिकेट केलंय की हे जे अधोरेखित केलेलं आहे म्हणजे जे डॅश केलेलं आहे ते दुरुस्त करा, म्हणजे चुकलेले ते बरोबर करून तुम्हाला वाक्य पुन्हा लिहायचं. इथे पण वाक्य पुन्हा लिहा. तर बघा पहिलं बघा, अमेरिकन विक्री होणाऱ्या ठेवपावतीस जागतिक ठेवपावती म्हणतात. मग जागतिक ठेवपावती अधोरेखित केले म्हणतात का? म्हणत असेल नाही म्हणत, ते मिस्टेक असेल तुम्ही ते चेंज करून तिथे लिहू शकतात. जे अधोरेखित केले त्याचे अधोरेखित काय केले, जागतिक ठेवपावती हे अधोरेखित केले, आणि त्याबरोबर तुम्हाला काम करायचं आहे. त्यानंतर 2 नंबर आहे FPO म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागात सार्वजनिक विक्री करणे. आता FPO dash कशाला केले बघा, FPO मग FPO जे आहे ते दुरुस्त करून तुम्हाला पुन्हा लिहायचंय, तिथे वाक्य पुन्हा लिहायचंय. मग FPO नाही ते, त्याचं उत्तर दुसरं काहीतरी असणार आहे. मग जे काही दुसरं आहे ते तिथे लिहा FPOच्या जागेवर आणि वाक्य कंप्लीट करायचे, सेंटेन्स तुम्हाला बरोबर करायचंय. 3 नंबर आहे बोनस भाग अग्रहक्क भागधारकांना मोफत भेट म्हणून दिले जातात. बोनस भाग अग्रहक्क अधोरेखित कशाला केलेलं आहे, अग्रहक्क. मग अग्रहक्क आहे का नाही, दुसरं जे असेल ते लिहा आणि वाक्य पुन्हा लिहा. 4 नंबर आहे बघा, लाभांश दरवर्षी देणे लाभांश दरवर्षी देणे कंपनीवर बंधनकारक आहे. लाभांश अधोरेखित केले आहे का बंधनकारक? नाही. मग दुसरं काय असेल ते तिथे तुम्हाला लिहायचं, वाक्य पुन्हा लिहायचंय. आणि 5 नंबर आहे भाग बाजार हा नाणे बाजाराचा एक महत्वाचा घटक आहे. 5 नंबर काय आहे? भाग बाजार हा नाणे बाजाराचा एक महत्वाचा घटक आहे. आहे का घटक? नसणार आहे. मग नाणे बाजार, नाणे अंडरलाईन कशाला केले? अधोरेखित नाणे. तिथे जे काही उत्तर असेल तुम्ही अभ्यास केला असेल ते तिथे लिहा आणि वाक्य पूर्ण पुन्हा लिहा. असा होता प्रश्न पहिला ब, तोही 5 मार्काला होता. 5 प्रश्न होते, एक त्यातला प्रश्न हा 1 मार्काला होता. त्यानंतर पुढचं बघा, त्याच्यानंतर पुढे बघा ब नंतर क. आता थोडी तिथे प्रिंट मिस्टेक झाली प्रश्नपत्रिकेमध्ये, ब नंतर क पाहिजे, तिथे ब झालाय, तुम्ही तिथे क करून घ्या. क आहे बघा जोड्या जुळवा. क काय आहे? जोड्या जुळवा. बघा त्यामध्ये पहिला आहे अ गटमध्ये बघा, पहिले अ गट पूर्ण आपण समजून घ्या काय असतं. अ गट आहे वित्तीय बाजार, त्याच्यामध्ये अवित्तीय बाजार आहे, ब आहे सम हक्क भाग भांडवल, क आहे मालमत्तेवर बोजा, ड आहे भागपेढी कायदा आणि ई आहे भांडवल संरचना. या 5 याचे जे उत्तर आहेत ते ब गटात आहे. म्हणजे अ गटाचे उत्तर कुठेतरी ब गटात आहे. आता ब गटात तुम्ही जर बघितलं तर ब गटामध्ये बघा पहिलं काय दिलंय सुरक्षित कर्ज रोखे, दुसरं दिले 1996, तिसरं दिले विविध वित्त स्रोतांचे मिश्रण, 4 नंबर दिले वित्तीय प्रतिभूतीचा व्यापार, 5 नंबर त्यामध्ये दिले जोखमीचे भांडवल, 6 नंबर दिले असुरक्षित कर्ज रोखे, 7 नंबर दिले वस्तूचा व्यापार, 8 नंबर सुरक्षित भांडवल, 9 नंबर वस्तूचे मिश्रण आणि 10 नंबर 1956. ते अ गटामध्ये जे 5 घटक होते त्याच्यातलेच उत्तर ब गटामध्ये आहेत. मग ब गटातले 10 घटक जे आहेत त्यातले तुम्हाला 5 उत्तर त्यातले लिहायचे आणि उत्तर अ गटाच्या समोर लिहायचे. ॲरो करायचा, अ गटासमोर उत्तर लिहायचे. मी तुम्हाला त्याचं स्पेशल आपण एक लेक्चर घेणार आहे, त्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह कसे लिहिले पाहिजे याच्यावर आपलं डिस्कशन होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं ड बघा, खालील विधाने चूक बरोबर की चूक ते लिहा किंवा चूक की बरोबर ते लिहा. त्या सिक्वेन्सचा काही फरक पडत नाही, एक तर बरोबर किंवा चूक किंवा चूक किंवा बरोबर सेमच आहे. 5 मार्काला आहे. म्हणजे प्रश्न पहिला अ 5 मार्काला होता, ब 5 मार्काला होता, क 5 मार्क आणि ड 5 मार्क, 5 चोके 20 असा पहिला प्रश्न 20 मार्काला असतो. तर बघा पहिलं विधान बघा, एकदा जाहीर केलेला लाभांश रद्द करता येत नाही. फक्त तुम्हाला इथे बरोबर आहे की चूक एवढंच लिहायचंय, म्हणजे बरोबर किंवा चूक हा शब्द वापरायचा, बाकी काहीच लिहायचं नाही. 2 नंबर आहे कंपनीच्या घटनापत्रकातील भांडवल कलमामध्ये अधिकृत भांडवलाचा उल्लेख असतो. त्यानंतर 3 नंबर आहे स्थिर भांडवलाला अभिसरण भांडवल असेही म्हणतात. 3 नंबर काय, स्थिर भांडवलाला अभिसरण भांडवल असेही म्हणतात. 4 नंबर आहे ठेवीदारांना मतदानाचे हक्क दिले जातात. आणि 5 नंबर आहे मुंबई भाग बाजार, ज्याला आपण BSE म्हणतो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, हा भारतातील सर्वात जुना भाग बाजार आहे. हे जे विधान दिले हे जर तुम्हाला वाटत असेल अभ्यास केला हे बरोबर आहे तर बरोबर, आणि तुम्हाला वाटत असेल हे विधान मला चूक वाटते तर चूक.
चूक किंवा बरोबर लिहायचे. विधान जर चूक असेल तर चूक, विधान जर बरोबर असेल तर बरोबर, पण याला तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. अभ्यास केल्यावर तुम्हाला हे क्लिअर होणार आहे. आता मुलांना तुमचा खरा पेपर दुसऱ्या प्रश्नापासून सुरू होत असतो. आता पहिल्या प्रश्नामध्ये रिकाम्या जागा, जोड्या जुळवा, चुकी बरोबर ह्या टाईपचे प्रश्न होते, सिंपल होते. याच्या पुढे आपले मुख्य 20 ते 50 शब्दात, मग 50 ते 100 शब्दात, 200 शब्दात, 500 शब्दात मोठे, ज्याला आपण ब्रॉड क्वेश्चन म्हणतो, संक्षिप्त प्रश्न ज्याला आपण म्हणतो, ते तुम्हाला तिथून पुढे असतात. तर बघा प्रश्न दुसरा, आता नवीन प्रश्न आहे. सुरुवात कुठे करायची? नवीन पानावर. सूचना तुम्ही वाचलेल्या आहे, सूचना डोक्यामध्ये फिट करून ठेवायच्या, 3 तास सूचना विसरायच्या नाहीत. चला, खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा, कोणत्याही 4. तुम्हाला खाली बघा किती संज्ञा दिल्या, 6 दिल्या, त्यापैकी कोणत्याही 4 तुम्हाला लिहायच्या आणि गुण किती असणार आहे? 8. म्हणजे एक संकल्पना तुम्हाला 2 मार्काला आहे. एक संकल्पना किती मार्काला आहे? 2 मार्काला. आता याचं उत्तर कसं लिहायचं, संकल्पना किती वेळी लिहिली पाहिजे, हे मी तुम्हाला IMP प्रश्नाच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रश्नाचं सेपरेटली सांगणार आहे, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. चला पहिलं बघा स्थिर भांडवल. पहिला आहे स्थिर भांडवल, दुसरा आहे अधिविकर्ष, 3 नंबर आहे कर्ज रोखे प्रमाणपत्र, त्यानंतर 4 नंबर आहे सुरक्षित ठेवी, 5 नंबर आहे रिमटेरियलायझेशन, 5 नंबर काय आहे रिमटेरियलायझेशन, आणि 6 नंबर आहे तेजीवाला. 6 नंबर काय आहे तेजीवाला, म्हणजे बुल आणि बल्क असं मार्केट असतं, तेजीवाला बुल मार्केटचा आहे. त्याच्यानंतर पुढे बघा प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा काय बघा, खालील घटना परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत द्या. मुलांना तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये काय दिलं असतं ते सांगतो. हा प्रश्न तुम्हाला थोडं तुमचं डोकं त्याच्यामध्ये वापरायचं असतं, थोडं तुमचा माइंड त्याच्यामध्ये यूज करायचा असतो, मगच या प्रश्नाचं उत्तर लिहायचं असतं. आता या प्रश्नाचं प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं आहे, प्रत्येकाचं मत वेगळं असणार आहे. आपले मत लिहा, स्वतःचं मत, तुमचं स्वतःचं मत लिहायचंय. मग बघा तुम्हाला त्यापैकी कोणत्याही 2 लिहायचे, म्हणजे 2 तुम्हाला विधान त्याच्यापैकी लिहायचे, 6 मार्काला आहे, म्हणजे एक विधान तुम्हाला 3 मार्काला असणार आहे. ते विधान कसं लिहायचं ते तुम्हाला मी IMP व्हिडिओमध्ये सांगेल. तर बघा पहिलं बघू आपण, स्टार कंपनी लिमिटेडने अलीकडेच FPO द्वारा जनतेला भागांची विक्री केली जाते. स्टार कंपनी लिमिटेडने अलीकडेच FPO द्वारा जनतेला भागाची विक्री केली जाते. मागणी केलेल्या भागापेक्षा जास्त भागासाठी मागणी आली आहे. संचालक मंडळ भाग वाटप प्रक्रिया सुरू करू इच्छित आहे. कृपया संचालक मंडळाला सल्ला द्या. आता मुलांना तुम्ही ही जी कन्सेप्ट कशावर आधारित आहे मुलांनो, भाग वाटपावर आधारित आहे. कोण करतं काय करतं हे तुम्हाला आता सांगितलंय. मग त्याच्यावर तुम्हाला सल्ला द्यायचा आहे. कोणाला सल्ला द्यायचा आहे? संचालक मंडळाला. मग सल्ला काय द्यायचा की आपण कशा पद्धतीने ही भागाची वाटप करू शकतो, कोणाद्वारे करू शकतो, ह्याबाबत तुमचं मत तुम्हाला तिथे सांगायचं आहे. काय करायचंय, तुमचं मत तुम्हाला सांगायचं आहे. एका त्याच्यातल्या एका उपप्रश्नाला 3 मार्क आहे म्हणून, किती मार्क आहे? 3. आता त्याच्यामध्ये दिलेले बघा सल्ला काय काय तेही सांगितलं त्यांनी तुम्हाला, त्यांनी रेफरन्स पण दिलेले संदर्भ. तर बघा पहिले दिले कंपनीने भाग वाटप समितीची नियुक्ती करावी का, पहिला सल्ला आहे.
याच्यावर तुमचा सल्ला द्यायचा. पहिलं काय आहे, कंपनीने भाग वाटप समिती नियुक्त करावी का? ब आहे, ज्या ज्या अर्जदारांना भागाचे वाटप झाले किंवा केले आहे त्यांना कंपनीने कसे कळवावे? आणि 3 नंबर आहे, किती कालावधी कंपनी भाग प्रमाणपत्र द्यावे. हे 3 प्रश्न आहे. या 3 प्रश्नावर तुम्हाला तुमचं मत लिहायचंय, तुमचा सल्ला द्यायचा आहे. कोणाला सल्ला द्यायचा आहे? 3 प्रश्नावर संचालक मंडळाला तुम्हाला सल्ला द्यायचा आहे. ते 3 दिलेले अ ब क, एक एका मार्काला आहे, ते 3 3 मार्काला असणार आहे. त्याच्यानंतर 2 नंबर बघा, श्री झेड यांनी peculiar company limited, Shri Z यांनी पेक्युलर कंपनी लिमिटेडचे 50 भाग भौतिक स्वरूपात धारण केले असून ते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात करण्याची त्यांची इच्छा आहे. म्हणजे भौतिक स्वरूपात मीन्स ज्याला आपण ऑफलाईन म्हणतो, इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ज्याला आपण ऑनलाईन म्हणतो. म्हणजे ऑफलाईनचे भाग त्यांना आता ऑनलाईन मध्ये काय करायचे, त्यांची ट्रान्सफर करण्याची इच्छा आहे. तर बघा, पहिला आहे श्री झेड यांचे CFDH bank limited, Shri Z यांचे CFDH bank limited मध्ये बचत खाते आहे, या खात्यात डीमॅटसाठी त्यांचे भाग जमा केले जाऊ शकतात का? त्याच्यावर तुमचं मत सांगा. 2 नंबर आहे, त्यासाठी कोणत्या प्रकारचे खाते आवश्यक आहे? डीमॅट. उत्तर पण तुम्हाला मी सांगितलं, ते तुम्हाला तिथे सांगायचंय. आणि 3 नंबर, डीमॅट नंतर श्री झेड यांच्या समभागाचे परिरक्षक कस्टोडियन RBI असेल का? हे 3 प्रश्न तुम्हाला त्यांनी दिले आणि ह्या 3 प्रश्नावर तुम्हाला स्वमत, मी तुमचं स्वतःचं मत लिहायचंय. आणि त्याच्यानंतर मला 3 नंबर बघा, XYZ company limited 2021-22 वर्षासाठी लाभांश जाहीर करण्याचे निश्चित केले. त्या वर्षी कंपनीला अपेक्षेपेक्षा कमी नफा झाला आहे. त्यामध्ये पहिलं बघा, संचालक मंडळ मुक्त राखीव निधीतून रुपये 5 प्रतिभाग दराने लाभांशाची शिफारस करू शकते का? हा पहिला प्रश्न. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संमतीशिवाय संचालक मंडळ लाभांश जाहीर करू शकते का? हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न मुलांनो, संचालक मंडळ भेटीच्या स्वरूपात लाभांश देऊ शकते का? तिसरा प्रश्न काय आहे, संचालक मंडळ भेटीच्या स्वरूपात लाभांश देऊ शकते का? या 3 प्रश्नावर तुम्हाला तुमचं मत लिहायचं आहे. 3 पैकी तुम्हाला कोणतेही 2 लिहायचे आहे आणि मार्क्स किती आहे 6. मुलांनो, हे हक्काचे मार्क्स आहे. यासाठी तुमची बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. तुम्ही संकल्पनामध्ये जरी क्लिअर केलं त्याचा फायदा तुम्हाला घटना परिस्थितीमध्ये होणार आहे. फक्त तुमचं मतांतर लिहिण्याची पद्धत बदलेल, मत जवळजवळ तुमचं सिमिलर असणार आहे. त्यानंतर पुढचं बघा प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. म्हणजे खालील मध्ये फरक स्पष्ट करा किंवा फरक स्पष्ट करा. कोणतेही 3, तुम्हाला खाली फरक 4 दिलेले आहे, 4 पैकी तुम्हाला कोणतेही 3 लिहायचे आहे आणि गुण किती आहे 12. फरक स्पष्ट करायला किती गुण आहे 12. आता 12 मार्काला 3 फरक स्पष्ट करायला यायचे, म्हणजे एक फरक स्पष्ट करा किती मार्काला असेल, 4 मार्काला असणार आहे. तर बघा पहिला आहे भाग आणि कर्ज रोखे. पहिला फरक आहे भाग आणि कर्ज रोखे. त्यानंतर 2 नंबरचा फरक आहे भागांचे हस्तांतरण आणि भागांचे संक्रमण. 2 नंबरचा फरक आहे भागांचे हस्तांतरण आणि भागांचे संक्रमण. 3 नंबरचा फरक आहे अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश. 3 नंबरचा फरक अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश. आणि 4 नंबरचा फरक आहे प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार.
4 नंबरचा फरक प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार, या 4 फरक स्पष्ट करा पैकी तुम्हाला कोणतेही 3 लिहायचे आहे आणि मार्क्स किती आहे मुलांनो? 12. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पाचवा प्रश्न आहे खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही 2. तर तुम्हाला 3 प्रश्न दिले, 3 पैकी तुम्हाला कोणतेही 2 लिहायचे आणि गुण किती आहे? 8. 8 मार्काला तुम्हाला 2 प्रश्न, म्हणजे एक प्रश्न किती मार्काला आहे? 4 मार्काला आहे. तर बघा त्याच्यामध्ये पहिला आहे बोनस भागासंबंधित तरतुदी विशद करा. पहिला प्रश्न काय आहे? बोनस भागांसंबंधित तरतुदी विशद करा. 2 नंबर आहे व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा आणि 3 नंबर आहे भाग बाजाराची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 3 नंबर काय आहे? भाग बाजाराची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या 3 पैकी 2 लिहायचे आणि मार्क्स किती असणार आहे? 8. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6वा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. आता मुलांना तुम्हाला विधान असेल त्यावर तुम्हाला सकारण कारण लिहायचं की हे असंच का, ते कारण तुम्हाला लिहायचं आहे. खालील विधाने सहकारण स्पष्ट करा, कोणतेही 2, 8 मार्काला आहे. आता तुम्हाला 4 प्रश्न दिलेले आहे आणि 4 पैकी तुम्हाला 2 येणार आणि मार्क्स किती असणार आहे? 8. म्हणजे त्यातला एक प्रश्न किती मार्काला असणार आहे मुलांनो? 4 मार्काला असणार आहे. तर बघा पहिला आहे व्यावसायिक संस्थेकडे वित्त पुरवठा करणाऱ्या स्रोतांचे विविध पर्याय उपलब्ध असतात. पहिलं काय म्हणले? व्यावसायिक संस्थेकडे वित्त पुरवठा करणाऱ्या स्रोतांचे विविध पर्याय उपलब्ध असतात. याच्यावर तुमचं मत लिहा, म्हणजे कारण लिहा. किती कारण लिहायचे? 4 मार्काला आहे, 4 कारण तुम्ही लिहिली पाहिजे. एक कारण एका मार्काला असतं, 4 मार्काला 4 कारण. कारण कसं लिहायचं आहे याबद्दल ज्यावेळेस आपण IMP प्रश्न घेऊ त्यावेळेस मी तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगेल. त्या 2 नंबर आहे कंपनी फक्त विशिष्ट प्रकारच्या कर्जरोख्यांची विक्री करू शकते. 2 नंबर काय आहे? कंपनी फक्त विशिष्ट प्रकारच्या कर्जरोख्यांची विक्री करू शकते. 3 नंबर आहे कंपनीला ठेवीबाबत परिपत्रक किंवा जाहिरात प्रसिद्ध करताना कायदेशीर तरतुदीची पूर्तता करावी लागते. 3 नंबर काय आहे? कंपनीला ठेवीबाबत परिपत्रक किंवा जाहिरात प्रसिद्ध करताना कायदेशीर तरतुदीची पूर्तता करावी लागते. आणि 4 नंबर आहे ISIN. ISIN हा डीमॅटचा आवश्यक घटक आहे. 4 नंबर काय आहे? ISIN हा डीमॅटचा आवश्यक घटक आहे. याच्यावर तुम्हाला कारण लिहायचं आहे, 4 पॉईंट लिहायचे आहे, किती कारण लिहिलं पाहिजे, किती वेळी उत्तर लिहिलं पाहिजे, हे मी तुम्हाला IMP प्रश्नाच्या वेळेस उत्तर कसे लिहावे या भागामध्ये ते स्पष्ट करेल. त्याच्यानंतर मुलांनो पुढचा प्रश्न आहे प्रश्न 7वा, खालील प्रश्न सोडवा. पुढचा प्रश्न कोणता आहे? प्रश्न 7वा, खालील प्रश्न सोडवा, कोणतेही 2 गुण आहे 10. आता मुलांनो याच्यामध्ये IMP part असा आहे, हा प्रश्न 7वा हा 100% पत्रलेखनावर असतो. कशावर असतो? पत्रलेखन. आणि पत्रलेखन हा घटक असा आहे, एकदा समजला तर लाईफ टाईम समजल्यासारखा घटक आहे. फक्त विषय बदलतो, त्याची लिहिण्याची पद्धत बदलत नसते, त्याचा आराखडा बदलत नसतो, फक्त विषय बदलतो, नावं बदलतात, तारीख बदलते, याच्या दुसरं काहीच बदलत नाही. तर बघा पहिला आहे ठेवीदारास ठेवीचे नूतनीकरण केल्याबाबतचे पत्र लिहा. पहिलं काय आहे? ठेवीदारास ठेवीचे नूतनीकरण केल्याबाबतचे पत्र लिहा. 2 नंबर आहे कर्जरोखेधारकास कर्जरोख्याचे समहक्क भागात परिवर्तन केल्याची माहिती देणारे पत्र लिहा.
कर्ज रोखेधारकास कर्ज रोख्याचे समहक्क भागात परिवर्तन केल्याचे माहिती देणारे पत्र लिहा. आणि 3 नंबर आहे लाभांशाचे वाटप लाभांश अधिपत्राद्वारे केल्याचे कळविणारे पत्र सभासदास लिहा. 3 नंबर काय, लाभांशाचे वाटप लाभांश अधिपत्राद्वारे केल्याचे कळविणारे पत्र सभासदास लिहा. या 3 पत्रापैकी तुम्हाला 2 पत्र लिहायचे आणि मार्क्स किती आहे 10. मुलांना हे 10 पैकी 10 हातचे मार्क्स आहे, आउट ऑफ इथे पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात. हे मार्क्स मिस करायचे नाही, सोडायचे नाही. आणि शेवटचा प्रश्न 8वा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणताही एकच प्रश्न तुम्हाला लिहायचा असतो, मार्क किती असतात 8. पहिलं बघा, अग्रहक्क भाग म्हणजे काय, अग्रहक्क भागांचे प्रकार स्पष्ट करा. पहिला आहे अग्रहक्क भाग म्हणजे काय, अग्रहक्क भागांचे प्रकार स्पष्ट करा. आणि 2 नंबर आहे भाग वाटप कार्यपद्धती स्पष्ट करा किंवा भाग वाटपाची कार्यपद्धती स्पष्ट करा. म्हणून या 2 पैकी तुम्हाला एक लिहायचा होता, तुम्हाला गुण होते 8. तर मुलांनो असा आपला जो विषय आहे, विषय SP means चिटणीसाची कार्यपद्धती, या विषयाचा मुलांनो हा एक प्रश्नपत्रिकेचा ड्राफ्ट होता की आपली प्रश्नपत्रिका कशी असते, कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न त्या प्रश्नपत्रिकेत असतात, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. मुलांनो व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपला एक्झॅक्ट जो काही पेपर पॅटर्न आहे तो पेपर पॅटर्न इन डिटेल समजून घेणार आहोत. Thank you.